नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या साडेसहा वाजले त्या आणि आता सकाळ सकाळ लवकर लागले मी स्वयंपाकाला. सगळ्यात पहिल्यांदा कढईत शेंगदाणा टाकले तर भाजायला. आज मुलांच्या डब्याला शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्या त्या, त्यामुळं शेंगदाणा भाजायला टाकलं. तर शेंगदाणा भाजून जरा गार व्हायला ठेवते आणि मगच बारीक करते गूळ टाकून. आणि आता शेंगदाणा भाजत भाजत भाजीची तयारी करते. शेंगदाणा भाजून घेतलं तर शेंगदाण्याच्या पोळ्या करायसाठी. आणि भाजी पण करून झाली, आत्ताच फोडणी दिली. आता मीठ टाकायचे राहिले. तुरीच्या डाळाची आमटी केली आज. आता मीठ टाकते आणि झाकून शिजायला ठेवते. आणि भाजी शिजते तोपर्यंत कणिक मळून घेते. आणि कणिक मळून झाल्यावर परत मग ह्याच्यामध्ये गूळ मिसळून शेंगदाणा बारीक करून घेते. कणिक मळून घेतली आणि गूळ फोडून घेतला आहे. तर आता पोळ्याचं सारण तयार करून घेते. पोळ्या करायचं सारण तयार करून घेतले. आता साडेसात वाजले, आता पटकन मुलांच्या डब्यासाठी पोळ्या करून घेते.
आठ वाजले त्या आणि आज सकाळ सकाळ पाऊस चालू झालाय. आदो वरलं शाळेत जायला चांगलाच पाऊस चालू झालाय सकाळ, चिरचिर चिरचिर. आज सकाळपासून दिवस पण उगवला नाही. सकाळपासून आज असंच ढगाळ वातावरण होतं आणि आता पाऊस चालू झालाय. एक पाच मिनटं झालं पाऊस चालू आहे. स्वयंपाक करून झाला, जेवण झाले ती. चला आता भांडे घासून घेते आणि घर स्वच्छ करून घेते. पाऊस उघडलाय, ऊन पडले. आता बाया येते ना कामाला, चला उरकून घेऊ बायाच्या आधी काम सगळं. आणि पाणी तळ की भांडी डायरेक्ट रॅकला लावून टाकली ती. फरशी सगळी स्वच्छ पुसून घेतली. घरचं सगळं काम आवरले आणि आता दुपारचं जेवण डबं घेऊन बांधून निघालोच. तोपर्यंत अजून बारीक चिरचिर यायला लागली, पण सकाळचं काही राहत नाही. आणि बाया आल्या नाही ते अजून, भाऊजी गेले तर बायांना आणायला. बाया काय डायरेक्ट गाडीवर येते त्या माळावर. तोपर्यंत म्हणलं आता आपण जाऊ हळूहळू पुढं, पोचस तर बाया येते त्या मागणं. चला जाऊ आता माळावर, उरकून झालंय सगळं. माळावर आलोय आज. आत्या पण आल्या त्या माळावर खुरपं लागायला, कारण आता शेंगा वाळल्या, शेंगा भरून ठेवल्या. आणि आता फोन आलता, बाया आज यायच्या नाही त्या पावसामुळं. बायांची पण काम आहे ती घरची भुईमुगाची, ती वेल वाळते, ते वेल चुपून ठेवायचं, कोणाच्या शेंगा बेसते ते, त्यामुळे आज बायां यायच्या नाही त्या. भाऊजी जाऊन गावात माघारी आल्या ते, आताच फोन आलता खाली या म्हणून. चला आता महाघारी जाऊ. आता एवढ्या लांब हेलपाटा झाला, आता आता महाघारी चाललोय घरी. काल जिकडं आपण ऊस लावला विहिरीकड, तिकडे रानाला ड्रीप हातरायची आज. चला मग जायचं. चला मग आता उगं हेलपाटा झाला माळावर येऊन.
अगं पण पातीला म्हणलं परत सागर कवा येईल.
चिरचिर पण चाललाय बारीक आज. नाही ते आले त्याचं बरं आहे बाय आज, कारण दुपारनं पावसाला काय काम होतं आणि खाडं होते उगं.
उद्या येतील आता. चला पाणी घेऊन आलतो, सगळं घेऊन आलतो. चला पण जाऊ आता महागारी आणि तिकडे खाली ऊसाच्या रानात जाऊ.
आता चौघ जण आहेत हातराय.
वाटेने जात जात तिथं पेरूच्या झाडाकडे ध्यान गेलं. वाटेने दिसते ते पिकलेलं. आता मला चांगलं चांगलं बघून गाबळ गाबळ पेरू तर न्यावं खायला. भाऊ कसलं दाखवा, चांगले पिकले ते घ्यावं.
हे नका लय पिकलं.
लाल पेरू आहे आतमध नाही. आता हुडकून घेऊ.
चांगलं आलं बरं का झाड, मस्त आलं.
गाबळ गाबळ झालेलं पेरू, झाड चांगलं आला हो.
अगं तिथं बी चांगलं दोन आहे, तिथं वर बी एक आहे.
हो चांगलं पेरू आहे तो दाखवते. खाल्लं काय पेरू हाताला येणार तर. आता तुम्ही वर चढली. आता शेततळ केलता मी. शेततळे काय गरज नाही आता, माझं कागद काढून टाकलाय आणि शेततळ्यावर चढली, कारण खालनं हे पेरू दिसत होता आणि खालनं काय हाताला येणार.
एकदा पाकच खाल्ला होता सगळा.
आता वर चढली, बघू आता येतोय का हाताला, काढून घेते.
पायापाशी कसला आहे?
काढलं वरचं पेरू.
हे पण एक काढ.
कुठला हो?
एकटी.
हे समोरचा.
हा नाही आळे पहिले खायला.
बरोबर. पेरू पशी आलो पण हेलपाटा काय वाया गेला नाही. भरपूर पेरू सापडलं, एवढं सापडलं पेरू. आता घरी घेऊन जाऊ आणि पोरं शाळेत आलं कापून खाऊ सगळेजण.
चौघांना चार.
हां निघालो आता सगळेजण खाली ड्रेप हातरायला आणि कागद घेतलाय पांघरायला पावसाचं, कारण आबाळ भरपूर आलंय.
पांघरून बसवायचा तुम्ही आणि काळजी त्याला.
हम्म पाऊस आला तर मला पांघरून बसायला देईन, भिजायचं तर नाही. आलो आता इकडच्या रानात आणि इथं दांडा तिथं हे पाईप हातरायचा ड्रीप जोडायला. तिथे सगळं हे असलं गवत आहे, हे गवताचे बटाटा काढून घ्यायचे ते सगळे, म्हणजे पाईप हातरायला येईल. आणि अशी बेडग्या नोकरून काढली ते डायरेक्ट बटाटा आणून ठेवायचा सगळा ढेगारा, म्हणजे परत न्यायचा घरी. सगळं गवत घरी घेऊन जायचं गुरांना परत गाडीवर किंवा ट्रॅक्टरमध्ये न्यायचं भरपूर निघलं तर. माझं चालू आहे नेऊन तिकडं गवत गोळा करून ठेवायला. आता पण आले त्याच रानात. शेवराचा पाला काढायचा चालू आहे विहिरीपाशी. शेवराच्या पाल्याचे गटोळं काढले. शेळ्यांना काय सकाळी वैरण टाकलेले नाही. आता गटोळं घेऊन घरी जाते. शेळ्यांना शेवराचा पाला टाकून परत महागारी येते मी खाली. शेवराचा पाला आणून पसरवून टाकला सगळ्या शेळ्यांना. ते प्यायचं पाणी न्यायचे. आता घरात जाऊन कळशी घेते पाण्याची आणि पाणी घेऊन खाली जाते. दंडाला भरपूर गवत होतं ह्या, सगळा दंड स्वच्छ करून घेतलाय. आता ह्यात पाईप हातरायच्या म्हणजे ड्रिपा जोडायला.
आणि इथं ह्या बाजूला असं सूर्याच्या काड्याचं गवत होतं, कवळं कवळं गवत घेतले गुरांना, पेंड्या बांधून टाकले ते लगेच कापले की. चला आता हे सगळं गवत गोळा करून तिकडं नेऊन ठेवू. तिथं पण मोठा मोठा ढेगारा लागलाय. चला घेऊ गोळा करून सगळं गवत आता. तर इकडे पाईप हातरला, पाईप हातरून त्याला बोळा पाडून ड्रिपा जोडल्या. अशा एवढ्या ड्रिपा जोडल्या त्या, एवढी ड्रिप जोडली की दंडापर्यंत जाईल. कारण ड्रिपा नाही त्या आपल्याकडं आता, जेवढ्या आहेत त्या तेवढ्या खाली निम्म्यातनं खाली हातरायच्या त्या, कारण निम्म्यातनं खाली ही रान मोकळं भिजत नाही, त्यामुळे इथनं एवढं मोकळं भिजवायचं. दारा धरायला कोण नाही, मामा गेले तर वारीला, त्यामुळे आता असं आम्ही हे जुगाड केला आहे. पाईप हातरून त्याला बोळं पाडून प्रत्येक सरीगण एक एक ड्रिप टाकली. आता इकडं थोडंसं राहिले, ड्रिपचा तुकडा जोडायचा, सॉरी पाईपाचा तुकडा जोडायचा, पण त्याला आता तोंड नाही त्याचं, त्यामुळे ते काडीपेटीनं जाळ करून तोंड करून चिटकावं लागेल, त्यामुळे ते राहून दिले. आता काडीपेटी आणून परत करायचं ती. पायपाला अशी बोळं पाडून असा लबर लावून सगळ्या ड्रिपा जोडून घेतले ते. चला आता इकडचं काम झाले. आता इथनं वालपासनं खाली पाणी न्यायचं आपल्याला खालच्या वालला, त्यामुळे आता हे उभ्या पायपा हातरून परत इथनं आड्या पायपा हातरून निम्म्यातनं खाली ड्रिप हातरायची त्या. चला आता जाऊ, जोडू लागते मी पण पायपा पायपा हातरून ड्रिपा हातरून पाणी लावलं ऊसाला की काम झालं हे रानातलं. हे असे तोंड असते ते पायपाला, थोडंसं मोठं एक आणि बारकं. आता सोल्याच्या चिटकवून पाईप हातरत जायचे. आता इथं आम्ही मध्ये आडा पाईप पण हातरून घेतलाय आणि वर तिकडं वरच्या कडेला आहे त्या ड्रिपा, तिथनं वडताना तर ड्रिपा हातरायला चालू केले. ड्रिप आणून फक्त हातरतोय, परत पाईपाला होलं पाडून जोडून परत ड्रिपा व्यवस्थित हातरायच्या परत सरीमध्ये. इथपर्यंत झालेत हातरायच्या. आणखी इकडे एक सात आठ ड्रिप कमी आहे त्या. चला आता तेवढ्या जाऊन वरून ओढत घेऊन येऊ ड्रिपा. पावणे चार वाजले त्या आणि आता आम्ही घरी निघालोय जेवण करायला.
वरच्या वालचं सगळं काम झाले, पण खालच्या वालच्या ड्रिप हातरलेल्या अजून व्यवस्थित सरीत हातरून त्याला अजून होलं पाडून जोडायचे राहिले तर ड्रिपा. तर आता भूक लागली, म्हणलं आता जेवण करून परत माघारी यावं. आणि पोरं पण येतील आता, चार वाजता बस येते, त्यामुळे आता निघालो घरी जेवण करायला. साडेसहा वाजले त्या आणि दिवस मावळून गेलाय. गुरांकडे आले मी इकडं आता. गुरांची पाणी वैरण बघायची. गुरांना पाणी पाजून घेते आणि गुरांना वैरण टाकते. गुरांची पाणी वैरण करायच्या आधी इकडं दुपारी जेवण केलेली, मुलांचं डबं, भांडी आणली ती घासायला, भांडी घासून घ्यायची ती आणि भांडी घासून परत गुरांचं बघायचे. झालं का अभ्यास आदू? झालं?
मोबाईलवर आलाय.
मोबाईलवर आलाय काय? बरं. चार वाजता आल्यापासून मी काय रानात गेलीच नाही, फक्त रिपा जोडायच्या राहिल्या होत्या. आता बाकीचे सगळेजण गेले ती रिपा जोडायला. माझं जरा डोकं दुखत होतं, त्यामुळे मी काही गेली नाही. बराच वेळ आराम केला. आताच उठून आले बाहेर. मला आता गुरांचं वैरण पाणी बघावं. चला आवरून घेते आता.
आता आमच्या आईला इथं बरं वाटत नाही, तर दादा आईची होतं का ते भांडी घासायला.
भांडे घासून झाले, आता गुरांना पाणी दावायला लागले. ह्या गायचे झाले पिऊन, आता पलीकडच्या गायला नेऊन धावते पाणी. मांजराचं पिल्लू बघा कसं मांजरापाशी येतंय जातंय. माणसं जवळ आले की जाते, माणसं नसले की बसते आईपाशी येऊन. दरवाजाच्या खाली खेळत बसते त्या. गुरांना पाणी दावलं आणि वैरण टाकली. भुईमुगाचं वेल टाकले तो, कारण सकाळी दुपारी ओलेच वैरण झालती, एखादं तरी वाळल्या वैरण म्हणून भुईमुगाचं वेल टाकलं तो. बाहेरचं काम झालं सगळं आवरून, स्वयंपाकाचं बघते आता.
गोळ्याची आमटी करायची. बेसन पीठ घेतले, त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकली. आता बघा सामान टाकायचं राहिले अजून, मीठ, जिरे, लसूण, कोथिंबीर. तर आधी भाजीला फोडणी देते. इथं वाटण करून घेतले आमटीसाठी. खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण बारीक करून घेतले. तेल गरम व्हायला ठेवले. आता फोडणी देऊन घेते भाजीला आधी आणि नंतर परत हे पीठ मळून कट करून घेते. जिरे सॉरी मोहरी, जिरे वाटण केलेलं टाकून फोडणी चांगली परतली. आता काळा तिखट टाकले. चांगले फोडणी देऊन झाले. आता गरम केलेलं पाणी टाकून घेते. आता मीठ टाकते आणि ह्याला चांगली उकळी येऊन देते आणि भाजी उकळती तोपर्यंत हे पीठ तयार करून घेते. बेसन पीठ मळून व्यवस्थित कट करून घेतले. आता आमटी उकळली की आमटी टाकून घेते. आमटी उकळली चांगली. आता केलेल्या गोळ्या आमटी सोडून घेते. एक दहा मिनटं गॅस पूर्ण बारीक करून चांगली शिजवून घेते आमटी आणि आमटी शिजल्यावर परत मग शेंगदाण्याचं कूट टाकते. चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.